Welcome to Sakshi's vlog. I hope तुम्ही सगळेच मस्त असतील. आज आमचा सेकंड डे आहे. आम्ही आरी वर्कच्या क्लासला चाललेलो आहे. तुमचा कितवा दिवस आहे आज? दुसरा दिवस आहे आज. तर आता आम्ही निघालेलो आहोत. आरी वर्कचे क्लास आमचे अ, शहापूर ग्रामपंचायत इथं भरलेले आहेत. जर तुम्ही शहापूरवरून हा व्लॉग बघत असाल, तुम्हाला माहिती असेल. चला, आता आपण निघूयात आरी वर्कच्या क्लासला. तिकडे जाऊन तुम्हाला दाखवते कसं काय आम्ही वर्क करतो वगैरे. शहापूरमधून कोण बघतंय, प्लीज कमेंट करा. जर तुम्हाला सुद्धा करायचं असेल तर तुम्ही पण ग्रामपंचायतमध्ये येऊ शकता. तिकडे फॉर्म वगैरे भरायचे, भरू शकता. ही बघा आता आमची ही बघा माझी मैत्रीण. आम्ही चाललोय. मेकअप करते जाण्यासाठी क्लासला. ताई चल. अशा प्रकारे आमची अंजली येत नाही आहे, सो आम्हीच निघालो आहे. तिला नाही यायचं आज, ती उद्यापासून येणार आहे. चला बाबा. हा बघा, हा आमचा हनुमानाचा मंदिर आहे पाड्यामधला. हा बघा, हा असा आमचा ग्रामपंचायतचा एरिया आहे. हे बघा, क्लासेस आमचा आरीवर्कचे वरती असतात, नाहीतर आम्ही त्या तिकडच्या हॉलमध्ये बसायचो, आता इकडे बसणार आहोत. हे बघा, वरून असं बघताय, हा गंगा देवस्थान आहे. आपली रिंग घेतली? हा,
माझं नाव शारदा. तुम्हाला काही जे
हे बघा, मॅडम आमचं इंट्रोडक्शन देणार आहेत.
समजावून सांगेल.
हे बघा कसं देत आहे.
तुम्ही जास्त गडबड करू नका. बस, तुम्ही आता तुमचं सगळ्यांची मला ओळख करून द्या.
माझं नाव अश्विनी डोंगरे, मी शांतीनगर वापीपाडा येथे राहते. माझा फोन नंबर.
दीदी, तुझा कितवा दिवस आहे?
दुसरा दिवस आहे.
प्रॅक्टिस झाली आहे ना. हे बघा, या आमच्या मॅडम आहेत. हे बघा, अशी आमची प्रॅक्टिस चालू आहे. हे बघा ताई, बघ इकडे. येते तुला व्यवस्थित थोडं थोडं जमतंय ना? हम्म, हे बघा, मी सुद्धा अशी प्रॅक्टिस करते. हे बघा, आमचा आरी वर्क चालू आहे.
प्रॅक्टिससाठी आता तुम्हाला असं करायला लागेल हा का?
हे बघा, मॅडम अशी प्रॅक्टिस घेत आहेत.
असं करत जायचं. हा,
हे बघा, अशा प्रकारे प्रॅक्टिस चालू आहे.
ना काढला की लगेच गाठ मारायची.
गाठ मारायची आहे का खाली?
हा, तीन वेळा काढायचा, परत फिरवायचा.
हम्म
हा, परत टाकायची.
म्हणजे आपल्या अंगावरती फिरवायची आहे ना?
हा, हे बघ, फक्त अशी फिरवायची आपल्याला. हा, परत टाकायची, टाकली, फिरवली, टाकायची.
हम्म हम्म आतमध्ये घ्यायची आणि फिरवायची ना?
हा हा, बस असंच करायचे. आता हा धागा आणि ह्यो जो काढलाय ना तो त्याच्यातून फक्त असा फिरवायचा, परत टाकायचा, परत फिरवायचा.
हा हा हा
हा, परत टाकला, फिरवला.
हम्म
खालचा आहे ना तो पूर्ण टाईट पकडायचा. हा, हे बघ असं, हे बघ असं. हा,
काय केलं साईड हलू नको कॅमेरा.
तर परत इकडनं समजा आता इकडनं करायचे तर असा इकडं फिरवायचे. हा हा, हे बघ असा फिरवत फिरवत जायचे आपल्याला.
उलटा आता मासा बनवा असा.
हा हा, मासा बनवू आपण असा, हे असा असा.
हम्म बरोबर.
हा असा.
तुमचं एकदम व्यवस्थित येते बघा ना, एकदम फास्ट मध्ये.
हे आम्ही केलेलं आहे, भरल्यात ब्लाऊज. <laughs> हा हा, असा करत करत जायचे.
हो ना, एकदम फास्ट मध्ये येते.
हा, तुटला.
हा
आपल्याला एवढाच करायला दोन दिवस गेले.
हम्म नाही, त्यांची प्रॅक्टिस आहे ना.
हो ना, डोक्यात बसतच नाही अजून पण. बसल, दोन दिवस लागतातच. फुल प्रॅक्टिस करायची, घरी पण प्रॅक्टिस करायची, लवकर शिकतात.
या आम्हाला
हा
हा ना, हो.
हा, काला पीस आणा मस्त, आपण डिझाईन बिझाईन त्याच्यावर घेतल्या ना मस्त.
हम्म हम्म
मग
बघा, आमचे क्लास आता दोन तासाचेच असतात, दोन ते चार आता झालेले आहेत. तर आम्ही निघतोय आता, क्लास झालाय आमचा. हे बघ, आता आम्ही क्लासमधून निघालेलो आहे. चला, तुला काय घ्यायचंय?
खालून फॉर्म.
फॉर्म घ्यायचंय ना? चला चल पटकन चल. आता आम्हाला मॅरेज सर्टिफिकेटचा फॉर्म घ्यायचा आहे खालून ग्रामपंचायत मधून, ते घेऊ आणि निघूया. गाडी तिकडे पार्क करून ठेवलेली आहे आम्ही. आधी बघायला लागेल ग्रामपंचायत मध्ये कोणी आहे की नाही.
चला आता आपण निघूयात. हा, गाडीची चावी दे. आम्हाला फॉर्म नाही भेटलेले आहेत, त्यावेळी सांगितलेलं आहे उद्या येऊन घेऊन जा. तर आम्ही निघालेलो आहोत. हे बघा, हे सगळं बायका आहेत, ते सगळं आरी वर्कच्या आणि शिलाई मशीनच्या वर्कच्याच आहेत. जर कोणीही फॉर्म अजूनही नसेल भरला तर येऊन तुम्ही भरा फॉर्म, अजूनही टाइम आहे. जर कोणाला करायचं असेल क्लासेस तर येऊ शकता तुम्ही आणि तुमचे फॉर्म भरू शकता. हे बघा, आता आम्ही अंजलीच्याकडे पोचलेलो आहे. ही ही आळशी पोर आली नाही क्लासला. आज हिने क्लासला सुट्टी मारलेली. हिला बघा, हिला मी घ्यायला आली तरी पण ही आली नाही. आता मग फिरायला चालले ती. चला चाललो आता आम्ही घरी आलेलो आहोत आता आम्ही. Sakshi's vlog fourteen टेनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
हा बघा, हा आमचा.